आपल्या हक्काच्या गिर क्रांती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार गोपालक शेतकरी मित्रांनो, गिर क्रांती चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मी डॉक्टर गणेश घुसळे. तर आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. तर आज आपल्या फार्मवर अ, दहा ते बारा गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. तर आजच्या लॉटमध्ये सर्व गाई मोठ्या मापाच्या आहेत आणि सर्व गाई ह्या गाभण आहेत. काहींना आठ दिवस, दहा दिवस किंवा दोन चार दिवसावर जणण्यासाठी आलेल्या सर्व गायी आहेत. तसेच चार कालवडी देखील विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक नंबरच्या गाईपासून सुरुवात करू. ही एक नंबरची गाय आहे आजच्या लॉटमधील. गाय ब्लॅकमध्ये भरपूर मोठ्या मापाची आहे. जणण्यासाठी तिला आठ ते दहा दिवस वेळ आहे. मिल्क रेकॉर्ड तिचं चौदा लिटर प्लस राहील. एकदम शांत स्वभावाची गाय. गाय शंभर टक्के ब्लॅक कपिलामध्ये तर नाही आहे, पण आपण ब्लॅकचं सिमन यूज करून तिला ब्लॅकची कालवड तयार करू शकता. तर मोठ्या मापाची पाहू शकता. तिची किंमत आपण एक लाख एक हजार रुपये ठेवलेली आहे. व्यवहारात थोडाफार मान सन्मान केला जाईल. ज्यांना पण ब्लॅक गायचा शौक आहे त्यांच्यासाठी आपण खास आणलेली आहे. एकदम शांत आहे स्वभावाला. ही दोन नंबरची गाय, ही सेकंड लॅक्टेशनमध्ये दुसऱ्या वेताला. ही पण मोठ्या मापाची आहे. जणण्यासाठी हिला आठ ते दहा दिवस वेळ आहे. मिल्क रेकॉर्ड हिचं पण बारा लिटर प्लस राहील. हिची किंमत आपण ऐंशी पंच्याऐंशी सांगतोय, पण पंच्याहत्तर हजार रुपयाला फायनल होईल. ही पण शांत आहे स्वभावाला. पंच्याहत्तर हजार रुपयाला फायनल होईल. ही तीन नंबरची गाय आहे, काबरागीरमध्ये प्युअर नसलमध्ये पाहू शकता. हिचा माथा, शिंगाचा आकार, कानाची साईज. गाईला जाण्यासाठी एक पाच सहा दिवस वेळ आहे आणि एकदम शांत आहे स्वभावाला. मिल्क रेकॉर्डीचं पण चौदा लिटरपर्यंत आहे काबरागीरमध्ये. हिचे पण आपण पंच्याहत्तर ऐंशी सांगतोय, पण एकाहत्तर हजार रुपयाला फायनल व्यवहार होईल. पंच्याहत्तर हजार रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. दुसऱ्या वातामध्ये गाय. चार नंबरची गाय, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये दुसऱ्या वेताला. ही पण एकदम शांत स्वभावाला आहे. जणण्यासाठी एक बारा चौदा दिवस वेळ आहे तिला. मिल्क रेकॉर्डीचं पण बारा लिटर प्लस राहील सेकंड लॅक्टेशनमध्ये. हिची पण किंमत आपण सत्तर पंच्याहत्तर सांगतोय, मग पासष्ट हजार रुपयाला फायनल व्यवहार होईल.
पासष्ट हजार रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. तर पाच नंबरची गाय आहे, ही पण सेकंड लॅक्टेशनमध्ये दुसऱ्या व्यताला जणण्यासाठी एक पाच सहा दिवस वेळ आहे तिला. ते सडातलं अंतर, काशीची ठेवण पहा, एकदम सडात अंतर. मिल्क रेकॉर्ड हिचं पण बारा ते चौदा लिटरपर्यंत आहे. हिची किंमत आपण पंच्याहत्तर ऐंशी सांगतोय, पण सत्तर हजार रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. एकदम शांत आहे स्वभावाला. सहा नंबरची गाय आहे, ही पहिल्या व्यतामध्ये फर्स्ट लॅक्टेशन, एकदम शांत स्वभावाची आहे, चॉकलेटी कलरमध्ये. तिला जाणण्यासाठी एक पाच सहा दिवस वेळ आहे. तिची पण मिल्क कॅपॅसिटी एक ते आठ ते दहा लिटरपर्यंत राहील. तिची किंमत आपण साठ पासष्ट सांगतोय, पण पंचावन्न हजार रुपयाला तिचा फायनल व्यवहार होईल. सात नंबरची गाय आहे, ही पण ब्लॅकमध्ये, सेकंड लॅक्टेशनमध्ये दुसऱ्या व्यताला जणण्यासाठी एक आठ दिवस वेळ आहे तिला. काशीची ठेवण, सडातलं अंतर पहा, एकदम शांत स्वभावाची. तिची किंमत आपण साठ पासष्ट सांगतोय, पण पंचावन्न हजाराला तिचा फायनल व्यवहार होईल. पंचावन्न हजाराला तिचा फायनल व्यवहार होईल. मिल्क कॅपॅसिटी तिची दहा लिटरपर्यंत राहील. ही आठ नंबरची गाय आहे, ही मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण टाकली होती. तरी प्युअर क क्वालिटीमध्ये, प्युअर गिरमध्ये मोठ्या मापाची. तिची किंमत आपण एक लाख एक हजार रुपये ठेवलेली. सेकंड लॅक्टेशनमध्ये गाय आहे, जणण्यासाठी चार पाच दिवस वेळ आहे तिला. तर टॉप क्वालिटीमध्ये ब्रिडिंगवर जा ज्याला पण काम करायचे, काबरा गिरमध्ये ज्यांच्या शोकासाठी लागती त्यांच्यासाठी आपण अवेलेबल केलेली आहे. तर एक लाख एक हजार रुपये तिची किंमत राहील. मिल्क कॅपॅसिटी तिची चौदा लिटर प्लस राहील. तर नऊ नंबरची गाय आहे, काळ्या काबरा गिरमध्ये घरगुती दूध खाण्यासाठी सेकंड लॅक्टेशनमध्ये जणण्यासाठी तिला पाच सहा दिवस वेळ आहे. एकदम शांत स्वभावाची, आठ ते दहा लिटर मिल्क कॅपॅसिटी राहील तिची. तिची किंमत आपण पंचावन्न साठ हजार रुपये सांगतो, पण एकावन्न हजाराला तिचा फायनल व्यवहार होईल. तर आजच्या लॉटमध्ये चार कालवडींचा देखील लॉट उपलब्ध आहे. तर या चार कालवडी चौदा पंधरा सोळा अशा वयामध्ये आहेत. तर बघा, एक ही एक कालवड आहे, ही दुसरी, ही तिसरी आहे आणि काबरा गिरमध्ये चौथी आहे. तर अशा चार कालवडींचा लॉट आपण यांची एकसष्ट हजार रुपये फायनल ऑफर ठेवलेली. बघू शकता, काबरा गिरमध्ये एक, हिचं वय सोळा महिने, हिचं पंधरा महिने आणि ह्या दोन चौदा चौदा महिन्याच्या कालवडीत. तर यांची एकसष्ट हजार रुपये आपण फायनल किंमत ठेवलेली आहे. ज्यांना पण कालवडींचा लॉट पाहिजे असेल त्यांनी संपर्क करायचा आणि खरेदी करायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय गोमाता, जय गिर क्रांती.